बारा महिने जातीच्या दाखल्याचे अर्ज स्वीकारले पाहिजे आणि बारा महिने व्हॅलिडिटीचे अर्ज देखील स्वीकारले पाहिजे ते काम असंच बारा महिने चालू ठेवायसाठी काय तरतूद करावी लागेल या एक एल एन या ठिकाणी घेतलं जाईल सभापती मोदय हे जे बिल आपल्या समोर आलेले हे बिल अत्यंत छोटं बिल आहे आणि रुटीन मधलं बिल आहे की स्थानिक स्वराज्याच्या संस्था लढत असताना जे आपण दाखले दाखल करतो आणि व्हॅलिडिटीची पावती जोडून आपण नॉमिनेशनला अलाउड करतो याबाबत आपण सहा महिन्याची मुदतवाढ देण्याचं बिल आहे परंतु सभापती मोदय या बिलाच्या निमित्ताने माझं मी शासनाचं लक्ष याकडे वेधू इच्छितो का हे बिल आणण्याची वेळ शासनावर का आलेली आहे कारण ज्याचा उल्लेख आता सभागृहामध्ये मागापासून चाललेला आहे नोकरी असेल शिक्षण असेल किंवा राजकीय कारण म्हणजे निवडणुका लढण्याचं असेल या तीन कारणासाठीच आपण व्हॅलिडीटी देतो किंवा व्हॅलिडिटीचे अर्ज स्वीकारून घेतो ही आत्ताची पद्धत आहे आणि त्यामुळे या तिन्हीचा कुठला तरी पुरावा दिल्याशिवाय कुठलाही प्रांताधिकारी याचं दाखल करून घेत नाही हे सगळ्यात मोठं या सिस्टीममधला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आज विद्यार्थ्यांना ॲडमिशनच्या शेवटच्या दिवशी अडचण काय येते कारण त्यांचे अर्ज दाखल करून घेतले जात नाही आज नोकरीच्या निमित्ताने शेवटच्या दिवशी काय येतं आहे अर्ज दाखल करून घेतले जात नाही हीच परिस्थिती राजकीय स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांच्या बाबतीत देखील आहे आणि म्हणून सभापती मोदय या बिलाच्या हे बिल आणताना हे तात्पुरती मलमपट्टी करण्याचं काम शासनाच्या वतीने चाललेले आहे याला जर कायमस्वरूपी जर आपल्याला पर्याय द्यायचा असेल तर जातीचे दाखले आणि व्हॅलिडिटी हे सर्रास आपण ओपन करून टाकले पाहिजे कोणी कधीही अर्ज करू शकला पाहिजे आणि त्याला जातीचा दाखला आणि व्हॅलिडिटी मिळाली पाहिजे अशी तरतूद शासनाने केली पाहिजे तरच खऱ्या अर्थाने याच्यावर आळा बसणार आहे अन्यथा जातीचा दाखला मंत्री महोदय घेणं म्हणजे काय सोपा खेळ नाही तुम्हाला सांगतो आज त्या तहसीलमध्ये दहा दहा पाच पाच हेलपटे मारावं लागतात एजंटला पकडावं लागतं त्याच्यातून ते पैशाची होणारा त्रास भ्रष्टाचाराला कुंप हे इतक्या गोष्टी आहेत या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याला जर आळा बसवायचा असेल आणि हे बिल भविष्यात परत आणण्याची वेळ जर शासनाला आणायची नसेल किंवा जे असं तुम्ही आता इथे उल्लेख केला की के आजपर्यंत मुदतवाढी सगळ्यांनीच मागितली होती आणि तशीच तुम्ही पण मागताय मला असं वाटतं या मुदतवाढीची वेळ हा म्हणजे सगळ्यांनी सगळेजण पत्र देतात अमुक करतात ही जर वेळ शासनावर जर परत येऊ द्यायची नसेल तर शासनाने एकच काम केलं पाहिजे की बारा महिने जातीचे दाखल्याचं बारा महिने जातीच्या दाखल्याचे अर्ज स्वीकारले पाहिजे आणि बारा महिने व्हॅलिडिटीचे अर्ज देखील स्वीकारले पाहिजे आणि टाईम लिमिटमध्ये त्यांना जातीचे दाखले आणि व्हॅलिडिटी देण्याचं जर केलं तर विद्यार्थ्यांची हेळसांड होणार नाही जे युवक युवती नोकरीसाठी मागतात त्यांची हेळसांड होणार नाही आणि राजकीय लढायच्या त्यांनाही त्रास होणार नाही ही सूचना शासनाने मला असं वाटतं अंमलात आणणं गरजेचं आहे सन्मान्य सभापती मोदय उत्तरा उत्तर सन दोन हजार चौदाचे चे सन दोन हजार पंचवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक चौदा पूर्ण क्षमतेनं व्हॅलिडिटी समितीच्या सगळ्या सदस्यांची ही वेळोवेळी भरली है है जात नाही त्याचं कारण याला अर्धन्यायिक अधिकार हे त्या समितीला या ठिकाणी आपण कायद्यानं दिलेले आहेत त्याचं कारणही असं आहे की बाबा त्याच्यावर कोणाच्या दबावामुळे एखाद्याची जात खऱ्याची खोटी आणि खोट्याची खरी होऊ नये हा त्याच्या पाठीमागचा सरकारचा शुद्ध हेतू होता पण पर सन्मान्य परबसाहेब जसं म्हटले तसं याही सभागृहामध्ये आणि खालच्याही सभागृहामध्ये अनेक वेळा जात पडताळणी समित्यांच्या संदर्भातले आक्षेप आरोप तक्रारी अगदी जबाबदार सन्मान्य विधिमंडळ सदस्यांनी केलेले आहेत आणि त्याच्यात काही काही ठिकाणी तथ्य देखील आढळून आलेलं आहे त्यामुळं या संदर्भामध्ये दोन गोष्टी मला स्पष्ट करायच्या आहेत की शैक्षणिक कामासाठी आणि नोकरीच्या कामासाठी ही आपण बारा महिने अशा पद्धतीचे दाखले देण्याची प्रक्रिया ऑन चालू ठेवलेली आहे हा निवडणुकींच्या स्थानिक स्वराज्य असतील किंवा सार्वत्रिक इतर निवडणुका असतील याच्यासाठीच काम हे निवडणुकीच्या काळापुरतं त्या समितीकडे देण्याचं कारणच एवढं आहे की नोकऱ्या शिक्षणाचे दाखले याचा व्याप किंवा याची जसं काय सन्मान्य साहेबांनी सांगितलं की किती दाखले दाखल झाले किती प्रलंबित आहेत तरी सुद्धा या संदर्भामध्ये ज्यांना कुणाला या पद्धतीनं राजकीय आरक्षण म्हणजे नोकरी तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील नगरपालिका असतील किंवा विधानसभा विधानपरिषद विधानसभा असतील लोकसभा असतील याच्यासाठी ते काम असंच बारा महिने चालू ठेवायसाठी काय तरतूद करावी लागल याबाबतीत एल एन जी डीचं निश्चितपणाने एक सुधारित ओपिनियन या ठिकाणी घेतलं जाईल आणि लॉ अँड ज्युडिशरीच्या ओपिनियन घेऊन जर अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये सुसूत्रता आणता येत असेल तर एल एन जी डीचं ओपिनियन घेऊन मान्य मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून या संदर्भात निश्चितपणानं उचित कार्यवाही केली जाईल